Shri swami samarth मैत्रिणींनो, जयराज व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप असं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. झाडूचे काही नियम वास्तुशास्त्रानुसार सांगितले आहे, म्हणून तर आपण दिवाळीला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केरसुनी विकत आणतो व केरसुनीची पूजा करतो. झाडूला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. ज्या घरात झाडूचा अनादर होतो तेथून लक्ष्मी क्रोधाने निघून जाते. म्हणून झाडू कधीही फेकून देऊ नका, त्याला जोरात आपटू नका. आपल्या घरात झाडू हा नेहमी लपवून ठेवला पाहिजे, कारण झाडू जर आपण कुठेही ठेवला तर त्याला आपले पाय लागण्याची शक्यता असते. म्हणून नकळत झाडूला जर पाय लागला तर झाडूला नमस्कार करा. झाडूचा अपमान म्हणजे माता लक्ष्मीचा अपमान असतो. दरवाजाच्या मागे झाडू ठेवणे शुभ मानले जाते. झाडू कधीही उभा ठेवू नका. झाडू हा आपल्या घरातच ठेवावा. दरवाजाबाहेर किंवा छतावर झाडू ठेवू नका. तुमच्या घरातील एखादा सदस्य महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेला असेल तर लगेच घरात झाडू मारू नका. असे केल्याने त्या सदस्याला मोठ्या अपयशाला सामोरे जावे लागते. आपल्या घरात झाडू मारणे हे वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्वाचे मानले जाते. म्हणून सकाळ संध्याकाळ घरात झाडू मारणे महत्त्वाचे मानले आहे, कारण आपल्या घरातील अलक्ष्मी त्याने निघून जाते. झाडू मारल्यानंतर कचऱ्यावर झाडू ठेवला जातो किंवा कचऱ्याच्या डब्याजवळ झाडू ठेवला जातो. असे करणे चुकीचे आहे. शक्यतो झाडू हा दरवाजाच्या मागेच ठेवावा. झाडू ठेवण्याची निश्चित जागा असावी, ती कधीही बदलू नये. घराच्या मुख्य दरवाजाजवळ झाडू कधीही ठेवू नका, त्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यास अडथळे निर्माण होतील. आपला झाडू कधीही शेजाऱ्यांना देऊ नका. संध्याकाळी 6 ते 8 वाजेच्या दरम्यान कधीही घरात झाडू मारू नका, कारण ती वेळ लक्ष्मी ही घरात येण्याची असते. स्वयंपाकघर किंवा जिथे आपण जेवण बनवतो त्या ठिकाणी झाडू कधीही ठेवू नका, त्यामुळे नकारात्मकता वाढते. जुना झाडू कधीही नवीन घरात घेऊन जाऊ नका. नेहमी जुना असलेला झाडू शक्यतो अमावस्या किंवा शनिवारी बाहेर टाकावा.
झाडू हे स्वच्छतेचे साधन आहे. झाडू हा नेहमी शनिवारी आणि अमावस्येला घराबाहेर काढा आणि तो घराबाहेर टाकताना त्याला पेपरमध्ये गुंडाळा. कचरा कुंडीत किंवा नाल्याच्या ठिकाणी कधीही जुना झाडू टाकू नका, कारण झाडू हा पवित्र असतो. जुना झाडू तुम्ही एखाद्या झाडाजवळ ठेवा किंवा एखादा खड्डा करा, त्यात तो झाडू ठेवा. नवीन घरात जाताना नवीन झाडू घेऊन जा. घरात नवीन झाडू आणल्यानंतर त्याला हळद कुंकू लावून पूजा करावी, मगच तो वापरावा. झाडू किंवा केरसुनीबाबत हे खूप साधे सोपे नियम आपण पाहिले. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री swami samarth.